सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी. महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी, संविधान रक्षणासाठी, महिला संरक्षणासाठी राज्यात महाविकास आघाडीच पर्याय आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष हा जातीवाद करणारा पक्ष नाही. पक्षाचे ध्येय धोरण सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन काम करणारा पक्ष आहे. सर्व धर्म समभाव हा त्यांचा नारा आहे. मी आतापर्यंत सामाजिक कार्य केले आहे. शरदचंद्र पवार पक्षाचे विचार मला पटले असल्याने मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार कामगार सेल प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी जनरल कामगार युनियन प्रदेश उपाध्यक्ष, नॅशनलाइज ट्रेड फेडरेशनचे प्रदेश उपाध्यक्ष सोमनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आणि हाती तुतारी घेतली असून मी यापुढे पक्षाच्या माध्यमातून नागरी प्रश्नावर अहोरात्र लढणार आहे, असे मत नुकतेच शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलेले मनोज प्रक्षाळे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलत होते. प्रक्षाळे म्हणाले की राज्याच्या विकासासाठी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रशांत जगताप यांना येत्या 20 नोव्हेंबरला तुतारीलाच मतदान करा व जगताप यांना विक्रमी मतांनी विजयी करा. प्रशांत जगताप यांची विजयाची तुतारी विधान भवनात वाजली पाहिजे, असे आवाहन मनोज प्रक्षाळे यांनी केले. मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी.
नमस्कार, मी सोमनाथ भगवान शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेलचा प्रदेश सरचिटणीस, नॅशनलाइज ट्रेड युनियन फेडरेशनचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी जनरल कामगार युनियनचा महाराष्ट्राचा प्रदेश उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा कांदा कार्यकर्ता. आज या येणाऱ्या आगामी विधानसभेच्या 20 तारखेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी आपण सर्वांनी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार सर्वांना सोबत घेऊन आणि आदरणीय पवार साहेबांच्या मागं खंबीरपणे उभे राहणारे प्रशांतदादा जगताप यांना येणाऱ्या मतदानाच्या दिवशी 20 तारखेला तुतारीच्या समोरचं बटन दाबून आपण सगळ्यांनी विजयी करावे आणि आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करावे अशी सगळ्यांना विनंती करू. धन्यवाद.
मी मनोज लक्ष्मण प्रक्षाळे, राहणार बीटी कवडे रोड, घोरपडी. मी गेली 30 वर्ष बीटी कवडे रोड, भीमनगर आणि घोरपडी परिसरात सामाजिक क्षेत्रात काम करत असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे असतील, महिला कामगारांचे प्रश्न असतील, सुशिक्षित बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार महिला यांच्या विविध प्रश्नावर आणि विविध समस्येवर गेली 30 वर्षे काम करत आहे. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना मला असे वाटले की कोणत्या तरी राजकीय पक्षामध्ये आपण सक्रिय सहभाग घ्यावा आणि त्या दृष्टिकोनातून मी जवळजवळ सर्व पक्षांचा अभ्यास केला आणि त्यामध्ये मला असं वाटलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट हा अत्यंत चांगला पक्ष आहे. चांगला यासाठी आहे की ह्या पक्षामध्ये कोणत्याही प्रकारे जातीभेद नाही आहे, सर्व धर्म समभाव असा हा पक्ष आहे. आणि माननीय शरदचंद्र पवार साहेबांना मी माझ्या जन्मापासून पाहतो. अत्यंत चांगले नेते, एक महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला एक चांगले नेते ते लाभलेले आहेत. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या पक्षामध्ये जर मला काम करण्याची संधी मिळाली तर बरं होईल. या दृष्टिकोनातून मी माझे मित्रपरिवार असतील, माझे नातेवाईक असतील, मी यांच्याशी चर्चा केली आणि सर्व मित्रपरिवारांच्या सांगण्यानुसार की आम्ही हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हा निवडला. आणि आज रोजी आपल्या हडपसर विधानसभेचे अधिकृत उमेदवार माननीय प्रशांतदादा जगताप यांच्या हस्ते पक्षामध्ये प्रवेश केला. पक्ष प्रवेशच्या वेळी माननीय सोमनाथप्पा शिंदे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे कामगार युनियनचे प्रदेश सरचिटणीस आहेत ते सोबत होते, आमचे सर्व मित्रपरिवार सोबत होते. या सर्वांसमक्ष मी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. आणि मी या निमित्ताने सर्व मतदारांना एक जाहीर जाहीर आवाहन करतो की उद्या 20 तारखेला सर्वांनी तुतारीसमोरील बटन दाबून आपल्या हडपसर विधानसभेचे अधिकृत उमेदवार माननीय प्रशांतदादा जगताप यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे, एवढी मी पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांना, सर्व नागरिकांना जाहीर विनंती करतो.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.